नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी आपण सर्व शेतकरी बांधव मोठ्या हिमतीने तयारी करत आहोत. आज कापूस उत्पादकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत की कोणतं वाण निवडायचं, कोणतं वाण आपल्याला चांगलं उत्पादन देईल. तर आज आपण काही चांगले वाण पाहणार पा पाहणार आहोत. तर त्यामध्ये पहिलं वाण जे आपण पाहणार आहोत ते म्हणजे के सी एच रविराज. अतिशय उत्कृष्ट प्रकारचं वाण आहे रविराज. मोठं टपोरं बोंड आहे या वाणाचं आणि सहजपणे अठरा ते वीस क्विंटलपर्यंत ॲव्हरेज देतं रविराज. तर नक्की कापूस उत्पादक बांधवांनी हे वाण करून पहा. दुसरा आपण एक चांगलं वाण पाहणार आहोत ते म्हणजे आहे हिम्मत. ज्यात आहे हिम्मत तोच करू शकतो आपलं कपाशीचं वाण हिम्मत. म्हणून अतिशय उत्कृष्ट वाण आलं आहे नवीन बाजारात. कापूस उत्पादकांनो, याचं अठरा ते वीस क्विंटल ॲव्हरेज मिळतंय बागायतीला हिम्मत या वाणाचं. तर नक्की हिम्मत वाण तुम्ही नक्की करून पहा कापूस उत्पादकांनो. आता आपण तिसरं वाण पाहणार आहोत ते म्हणजे धमाल. धमाल वाणाविषयी सांगायचं झालं तर हे धमाल वाण हे जिरायती वाण आहे. जिरायतीत देखील आपल्याला पंधरा ते चौदा ते पंधरा क्विंटल उत्पादन देऊ शकतं हे धमाल वाण. अतिशय चांगलं आहे. कोरडवाहू जे शेतकरी असतील कापूस उत्पादक त्यांनी हे धमाल वाण करण्यासाठी काही हरकत नाही. आता आपण दुसरं चौथं वाण पाहणार आहोत ते म्हणजे आहे A T M. A T M आपल्याला एक जुनी कंपनी आहे, एक चांगलं वाण आहे ए टी एम. याचं देखील चांगलं उत्पादन आहे कापूस उत्पादकांसाठी. मी आपल्या स्वतः माझ्या शेतात केलेलं आहे गेल्या वर्षी ए टी एम. पाणी जर असेल तर तुम्हाला सहज सतरा अठरा क्विंटलपर्यंत ए टी एमचं उत्पादन मिळू शकतं. आणि आपण एक म अजून एक वाण पाहणार आहोत पाचवं, ते म्हणजे आहे मैको कंपनीचं बाहुबली. अतिशय उत्कृष्ट रिझल्ट मिळालेले आहेत ह्या वाणाचे, बाहुबली या वाणाचे. गेल्या वर्षी मी स्वतः प्लॉटवर व्हिजिट केलेली आहे, बाहुबली या वाणाच्या प्लॉटला व्हिजिट दिलेली मी स्वतः प्रत्यक्ष जाऊन. अतिशय उत्कृष्ट मोठं बोंड आहे, चांगलं वजनदार बोंड आहे. एका एका कापसाचं बोंडाचं चांगलं वजन देतो हे वाण. म्हणून बाहुबली मैको कंपनीचं बाहुबली हे वाण नक्की कापूस उत्पादकांना तुम्ही करून पहा. आणि आपण शेवटचं वाण पाहणार आहोत आहोत आता money maker. Money maker money maker म्हणजे पैसाच पैसा. म्हणून हे एक चांगलं वाण आहे. अतिशय काळ्या भोर देखील जमिनीत चालू शकतं. सतरा ते अठरा एकोणीस क्विंटलपर्यंत उत्पादन जातं. आपण जर चांगली मशागत केली, हे पे हे केलं, देखभाल केली कपाशीची तर चांगलं उत्पादन देतं. तर असं आज आपण हे चांगले वाण पाहिले आहोत शेत कापूस उत्पादकांनो. तर माझी तुम्हाला नम्र विनंती राहील, आपला हा जो शिवराज कापरे चॅनल आहे याच्या आपण प्रत्यक्ष शेतीच्या प्लॉटवर व्हिजिट देतो.
कापूस उत्पादक वाहनाची माहिती घेतो आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवतो. म्हणून कापूस उत्पादकांनो, आपण जे वाण सुचवले तो शे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि आपला शिव Shivraj Kapare चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, एवढीच विनंती. धन्यवाद.